रोज आपण किचनमध्ये स्वयंपाक करताना खूप सारा किचनच्या ओट्यावरती पसारा होतो. तर आज मी तुमच्यासोबत अशा काही टिप्स शेअर करणार आहे की ज्यामुळे स्वयंपाक करताना किचनचा ओटा आपला नेहमी स्वच्छ राहील. कोण पाहुणे वगैरे जरी आलं तरी किचन आपलं खूप सुंदर आणि प्रेझेंटेबल दिसेल. त्यासाठी मी आज तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करणार आहे. तर सकाळी सगळ्यांची आपली सुरुवात होते ती चहापासून. तर चहाचं पातेलं आणि आपली जी गाळणी आहे त्याच्यातला जो कचरा आहे तो किचनच्या सिंकमध्ये तसाच न ठेवता ते जे पातेलं आहे ते आपल्याला थोडंसं विसळून ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे, ज्याच्यामुळे ती जी चहा पावडर चिकटलेली असते ती लगेच निघून जाते. आणि किचनच्या सिंकजवळ अशा पद्धतीने एक टिफिन ठेवला तर त्याच्यामध्ये जो काही आपला ओट्यावरचा जो कचरा आहे सगळाच कचरा आपण त्या टिफिनमध्ये गोळा करून त्यानंतर आपल्या मोठ्या डस्टबिनमध्ये टाकू शकतो. तर चहा पावडरचा हा जो कचरा आहे तो सिंकमध्ये न टाकता डस्टबिनमध्ये टाकला तर आपला सिंक जो आहे तो कधी ब्लॉक होणार नाही. त्यानंतर किचनच्या बेसिनजवळच आपल्याला एखादा वायपर ठेवायचा आहे, ज्याच्याने आपले जे काही पाणी आहे किचनच्या सिंकजवळ ते लगेचच आपल्याला वाईप करता येईल. आणि सोबतच किचनच्या जवळ असा एखादा नॅपकिन ठेवा की ज्याला आपण हात व्यवस्थित पुसू शकतो. काही बायकांना सवय असते की हात आपले कपड्यांना पुसले जातात आणि त्याच्यामुळे आपले कपडे देखील खराब होतात. स्वयंपाक करण्यासाठी पहिले आपण सुरुवात करतो ती म्हणजे कुकरपासून. तर कुकर लावायच्या आधी जेव्हा आपण डाळ शिजवतो तर डाळ शिजवतानाच त्याच्यामध्ये मिरची, टोमॅटो, हिंग, हळद हे सगळं टाकून शिजवलं की ते व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स होऊन जातं आणि फोडणी करताना आपल्याला काम जे आहे ते इझी होऊन जातं. तर जेव्हा पण आपण हे जे काही तांदूळ, डाळ वगैरे घेतोय त्याचे डब्बे लगेचच जागच्या जागी ठेवले तर डब्बे आपले बिलकुल पण खराब होत नाहीत.
तर कुकर लावून झाल्यानंतर आपण सगळे चपातीचं जे पीठ आहे ते मळायला घेतो. तर त्याआधी मी ओट्यावरती एक असा मोठा नॅपकिन जो आहे तो टाकून घेते, ज्याच्यामुळे जो काही पीठ मळताना पीठ जर काही साईडला सांडलं तर ते ओट्यावरती न सांडता अशा पद्धतीच्या कपड्यावरती सांडेल. तर हा जो कपडा आहे तो खालून पूर्ण प्लास्टिक मटेरियल आहे आणि वरून पूर्ण फर आहे. तर तुम्ही कोणताही घरात आपण न वापरणारा असा एखादा कपडा घेतलात तरी देखील आपलं काम होऊन जाईल. पण
त्यानंतर पीठ मळताना अशा पद्धतीने एखादा जर बाऊल घेतला तर आपलं जे पीठ आहे ना ते साईडला खूप कमी सांडतं आणि पीठ आपलं जेव्हा आपण मळून होतं तेव्हा ते जे पीठ आहे ते एखाद्या डब्यामध्ये ट्रान्सफर करा, ज्याच्यामुळे तो जो बाऊल आहे ज्याला पीठ लागलेलं आहे तो आपण लगेचच थोडा वेळ पाण्यात भिजत घातला तर तो घासायला देखील इझी होतो. तर जेव्हा पण माझं पीठ मळून होतं तेव्हा मी अशा पद्धतीने डब्यामध्ये ठेवते की ज्याला आपण व्यवस्थित झाकून थोड्या वेळाने चपाती बनवू शकतो.
तर पीठ मळून झाल्यानंतर आपण सगळेच भाजीची तयारी करतो. तर तेव्हा आपण जी काही आपली चॉपिंग आहे ती सगळी एकत्र केली तर आपला ओट्यावरचा जो काही कचरा आहे तो आपण एकत्रच डस्टबिनमध्ये टाकू शकतो. तर इथे मी चॉपिंगसाठी ज्या काही गोष्टी मला लागणार आहेत की ज्याचे सगळे कंटेनर्स आपण फ्रीजमधून काढतो आणि मग ते तसेच जर आपण ओट्यावरती ठेवले तर त्याच्याने आपल्या किचनमध्ये पसारा दिसतो. तर तो दिसू नये त्यासाठी अशा पद्धतीच्या एखाद्या बास्केटमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये तुम्ही ज्या काही आपल्याला भाज्या लागणार आहेत, चॉपिंग करायची आहे, त्या सगळ्या गोष्टी अशा काढून घ्या आणि हे जे काही आपण डबे फ्रीजमधून काढलेले आहेत ते लगेचच आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, ज्याच्यामुळे हे जे डबे आहेत ते ओट्यावरती पसारा म्हणून दिसणार नाहीत. तर मला जे काही फोडणीपासून भाजीपासून कोशिंबीरपर्यंत ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या मी सगळ्या एका बास्केटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि जे काही डबे मी आत्ता फ्रीजमधून काढलेले आहेत ते लगेच मी फ्रीजमध्ये ठेवून देते, ज्यामुळे आपले हे जे काही फ्रीजमधले डबे आहेत ते देखील स्वच्छ राहतील आणि त्यामुळे आपला फ्रीज देखील स्वच्छ राहतो. तर याच मॅटवरती आता मी जी काही माझी चॉपिंग आहे ती करून घेते. तर सोबतच मला कोशिंबीर देखील बनवायची होती, त्यासाठी काकडीचं जे काही साल वगैरे काढायचं आहे, जो काही कचरा होणार आहे चॉपिंगमुळे तो सगळा या एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि नंतर जो काही कचरा माझा होऊन जाईल तो मी छोट्या डस्टबिनमध्ये जो मी सिंकजवळ ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकू शकते. याच्यामुळे आपल्या ओट्यावरती बघा जो काही कचरा होईल तो सगळा या बाउलमध्ये असेल आणि आपण जर कोणी घरामध्ये गेस्ट आलं तर हा सगळा कचरा लगेचच आपण आपल्या मोठ्या डस्टबिनमध्ये टाकू शकतो. तर या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, आपलं जे काम आहे किचनमधलं ते सुरळीत होतं आणि आपल्याला देखील परत काही दुसरं काम करायचं असेल, कारण याच्यासोबतच आपल्याला मुलांना देखील लक्ष ठेवायचं असतं.
आपण अधेमध्ये हॉलमध्ये देखील जातो, मुलांचं जे काही काम आहे ते करत असतो. तर हे करून झाल्यानंतर जेव्हा पण आपण परत किचनमध्ये येऊ तेव्हा आपल्याला आपलं जे किचन आहे ते नेहमी स्वच्छ दिसतं. इथे बघा, जे काही मला ज्या ज्या डब्यांमध्ये ठेवायचं आहे मी तशाच पद्धतीने इथे स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि सोबतच जो वरून लागणारा गाजर आहे तो देखील मी त्याच्यातच एका छोट्या वाटीमध्ये ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एकत्रच राहतील. तर बघा, माझं जे काही चॉपिंग आहे म्हणजे दुपारच्या सगळ्या जेवणाचं सगळं चॉपिंग मी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा, कांदा टोमॅटो देखील माझा जो काही कटिंग करून घ्यायचा होता तो मी इथे ठेवलेला आहे. तरी पण ओटा जो आहे तो अजून जसाच्या तसा म्हणजे स्वच्छच राहिलेला आहे. आणि आता हा जो कचरा आहे तो मी या छोट्या डस्टबिनमध्ये ट्रान्सफर करते आणि जे काही आत्ता मी चॉपिंगसाठी वापरलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी लगेचच धुवून ठेवते. तर किचनच्या सिंकजवळ आपल्या सगळ्यांकडे अशी एक रॅक असते, त्याच्या खाली मी हा एक कपडा टाकलेला आहे की जो आहे ना जे काही पाणी असतं रॅकच्या खाली म्हणजे भांड्यांचं जे पाणी असतं ते त्याच्यावरती राहून आहे ना ते सगळं शोषून घेतं आणि जो सिंकचा एरिया आहे ना तो आपला कोरडा राहतो. सगळी चॉपिंग वगैरे झाल्यानंतर मी ज्या काही फोडणी मला करून घ्यायच्यात, भाजीची आहे किंवा डाळीची आहे, ते मी दोन्ही एकत्र करून घेते. तर त्यासाठी लागणारा चमचा जो आहे त्याच्यासाठी मी एक प्लेट ओट्यावरती ठेवून देते, ज्याच्यामुळे गॅस आपला खराब होत नाही. आपण ती प्लेट इकडे तिकडे ठेवतो, ज्याच्यामुळे आपला गॅस देखील खराब होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं जे दूध आहे ते थोडंफार तरी उतू जातं. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीचे जे कुकर आहेत ते आत्ता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तो मी यूज करते, ज्याच्यामुळे माझं दूध आहे ना ते कधी उतू जात नाही. तर बघा, सगळी काही चॉपिंग झाल्यानंतर जर आपण चुकून कधी कोथिंबीर विसरलो कट करून घ्यायला, तर अशा पद्धतीने कैचीने जर आपण कट केली तर आपला जो चॉपिंग बोर्ड आहे तो परत आपल्याला कोथिंबीरसाठी काढायची गरज पडत नाही आणि जी कोथिंबीर आहे ना ती आपली सगळी काही वापरली जाते. बघा, जो आपला भाजीचा चमचा आहे किंवा आत्ता फोडणी दिलेला आपला जो चमचा आहे तो ठेवण्यासाठी मी इथे प्लेट वापरलेली आहे. पण मार्केटमध्ये असे बरेच आता स्पून रेस्ट आलेले आहेत की जे आपण आपल्या गॅसवरती जरी ठेवलं तरी आपला गॅस देखील स्वच्छ राहतो आणि ते जे स्पून रेस्ट आहेत ते दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. त्यानंतर आपण जेव्हा डाळीला फोडणी देतो तेव्हा फोडणी आपली खूप वरपर्यंत उडते, तर ती अव्हॉइड करण्यासाठी, कारण आपली वरती चिमणी असते, साईडचे बरेच कॅबिनेट्स असतात, त्याच्यावरती देखील आपली फोडणी जी आहे ना ती चिकटते आणि आपण जर ती साफ नाही केली वेळोवेळी तर ते डाग तसेच पडून राहतात. तर जेव्हा पण तुम्ही फोडणी करता तेव्हा त्याच्यावरती फोडणी दिल्या दिल्या अशा पद्धतीने जर झाकलं तर ती जी फोडणी आहे ती तेवढी वरपर्यंत उडणार नाही आणि आपला जो गॅस आहे तो देखील जास्त असा खराब होणार नाही. बघा, माझं सगळं काही ऑलमोस्ट काम जे आहे ते झालेलं आहे. आता फक्त चपाती बनवायचं काम राहिलेलं आहे. तर चपातीला लागणारं जे आपलं पीठ आहे ना ते अशा पद्धतीने ना मी खूप वर्षांपासून हा जो डबा आहे, चपटा डबा आहे, तर हा डबा वापरते, ज्याच्यामुळे पीठ आहे ना ते व्यवस्थित चपातीला लावायला वापरलं जातं आणि आपण एका दुसऱ्या वाटीमध्ये वगैरे जर ठेवलं तर ते पीठ असंच उघडं राहतं. तर मी हे अशा पद्धतीने डबा वापरते. तर बरेच माझे व्ह्युअर्स असतील की जे मला पहिल्यापासून फॉलो करतात, त्यांना बऱ्याच काही काही गोष्टी माहिती असतील. बघा, माझं सगळं जे किचनमधलं काम आहे ते ऑलमोस्ट झालेलं आहे, तरी पण किचनचा जो ओटा आहे तो माझा प्रेझेंटेबलच आहे. खूप काही पसारा झालेला नाही आहे आणि माझी सगळी जी कामं आहेत ती लवकर झालेली आहेत. तर आपले जे जे कोणी सोसायटीमधले फ्रेंड्स असतील ते जरी घरी आले तरी किचन जे आहे ना ते असं वाटणार पण नाही की आत्ता माझं सगळं काही काम झालेलं आहे. तर बघा, माझ्या सगळ्या ज्या चपात्या आहेत त्या झालेल्या आहेत. तर जे काही चपातीसाठी घेतलेलं आहे, तेलाची बॉटल आहे किंवा पिठाचा हा जो डबा आहे ते लगेचच मी पुसून घेते. पोलपाट लाटणं देखील आपण रोजच्या रोज पुस धुवत नाही, तर त्याला मी अशा कपड्याने पुसून घेते. तर चपात्या झाल्यानंतर लगेचच जेव्हा आपण त्या डब्यामध्ये ठेवतो तर त्याला आहे ना घाम येऊन चपात्या ओल्या होतात. तर त्यासाठी मी अशा पद्धतीची एक छोटीशी प्लेट आहे ती उलटी करून डब्यामध्ये ठेवते. मला टिश्यू पेपर लागतो त्याच्यामुळे मी ठेवलेला आहे. तुम्हाला जर टिश्यू पेपर नसेल ठेवायचा तरी नाही ठेवला तरी चालेल. तर अशा पद्धतीने जर आपण चपात्या ठेवल्या ना तर चपात्या ज्या आहेत ना त्याला जे येणारं घाम आहे त्याच्यामुळे चपात्या आपल्या खूप ओल्या होतात, तर ते होणार नाही. तर बघा, सगळ्या काही चपात्या झाल्यानंतर ओटा आपला किती खराब होतो, पण आता ही मॅट टाकल्यानंतर ओटा बघा खूप कमी असा खराब झालेला आहे. आता मला फक्त मेन काम आहे ते म्हणजे माझा जो गॅस आहे ते पुसायचं. तर इथे मी जे काही माझं जेवण झालेलं आहे ते सगळं एका छोट्याशा टेबलवरती ट्रान्सफर करून माझा जो ओटा आहे तो पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. आणि हा जो मी आत्ता नॅपकिन वापरलेला होता तो मी लगेचच पाण्यामध्ये विसळून बाहेर सुकायला टाकते की ज्याच्यामुळे मला दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी वापरता येईल. याआधी मी सगळी जी काही माझी भांडी होती सकाळपासूनची ती सगळी डिशवॉशरला लावून घेतलेली आहेत.
सिंकजवळ जो काही कचरा मी जमा केला होता डस्टबिनमध्ये तो मी आता मोठ्या डस्टबिनमध्ये ट्रान्सफर करते. तुम्ही इथे छोटं बास्केट जरी वापरलं किचनमधला जो काही कचरा आहे त्यासाठी तरी देखील चालेल, त्याच्यामुळे देखील आपला जो सिंक आहे तो स्वच्छ राहतो. तर इथे वापरलेला हा जो डस्टबिन आहे तो लगेचच धुवून घेते आणि जो आपण स्क्रबर वगैरे वापरतो भांड्यांसाठी तो देखील लगेचच धुवून घेते. कारण काय होतं, स्क्रबरला जेव्हा आपण तो वापरला जातो ना तर त्याला थोडाफार पीठ किंवा थोडाफार काहीतरी कचरा लागलेला असतो ना, त्याचा थोड्या दिवसांनी काही वेळाने वास येतो. तर जेव्हा पण आपण आपली जी काही भांडी झाल्यानंतर स्क्रबर असा धुवून ठेवला तर तो देखील एरिया स्वच्छ राहतो. तर माझा जो सिंक एरिया आहे तो खूप छोटा आहे, तर मी माझा जो सोप डिस्पेन्सर आहे, त्यानंतर स्क्रबर वगैरे आहे ते सगळं काही वरच्या कॅबिनेटमध्ये ठेवते, ज्याच्यामुळे माझा जो सिंक आहे तो जो एरिया आहे तो स्वच्छ आणि कोरडा राहतो. त्यानंतर मी इथे जे विम लिक्विड आहे ते स्प्रे करून घेते. त्याच्यामध्ये मी थोडंसं विनेगर देखील ॲड केलेलं आहे आणि जो आपला खिडकीचा पोर्शन आहे तो देखील वरच्यावरती पुसून घेतला रोजच्या रोज, तर तो देखील एरिया स्वच्छ राहतो. लगेचच गॅस जो आहे तो मी पुसून घेते आणि आपण जी काही फोडणी वगैरे टाकलेली आहे त्याच्यामुळे या ज्या गॅसच्या समोरच्या टाईल्स आहेत त्या देखील थोड्याफार खराब होतात, तर त्या लगेचच हात जरी मारला तरी पण स्वच्छ होतात. तर सगळं काही साफ झाल्यानंतर सगळ्यात शेवटचं काम आहे ते म्हणजे किचनमध्ये वापरलेले सगळे जे नॅपकिन्स आहेत त्याला खूप खराब तेलकट तुपकट वास असतो, तर ते स्वच्छ करण्यासाठी इथे मी पाणी उकळवून घेते आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये मी थोडंसं आपलं जे डिटर्जंट आहे म्हणजे आपलं कपडे धुण्याची जी पावडर आहे ती, थोडासा आपला खायचा सोडा आणि लिंबू ॲड करते. थोडासा विनेगर देखील मी ॲड केलेला आहे. तर विनेगर मी या डिस्पेन्सर बॉटलमध्ये ॲड केलेला आहे, ज्याच्यामुळे वापरायला आहे ना तो मला खूप इझी पडतो. तर अशा पद्धतीने एकदम उकळलेलं पाणी मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं काही मी ॲड करते. तर पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करूनच आपल्याला हे सगळं काही ॲड करायचं आहे. आणि या पाण्यामध्ये मी आता जे काही नॅपकिन वापरलेले आहेत ते थोडा वेळ भिजत घालते आणि नंतर हे जे नॅपकिन्स आहेत ते पाण्यामध्ये विसळून घेते, ज्याच्यामुळे तुमचा जो काही नॅपकिनचा वास आहे तो सगळा निघून जाईल आणि आपण खूप लाँग टर्म हे जे नॅपकिन्स आहेत ते वापरू शकतो.
तर बघा, व्हिनेगरमुळे नॅपकिनमधला जो काही वास आहे तो निघून जातो आणि लिंबू आणि सोडामुळे आपले जे काही हळदीचे डाग आहेत नॅपकिनवरचे ते देखील निघून जातात. तर हे नॅपकिन मी थोडा वेळ भिजत घातल्यानंतर लगेचच थंड पाण्याने धुवून घेते आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला वाया नाही घालवायचं आहे. हे जे पाणी आहे ते आपल्या सिंकचा जो पाईप आहे त्याच्यामध्ये जर काही घाण कचरा अडकला असेल तर तो निघायला मदत होते. त्याच्यामुळे सिंकमध्ये जे आपले कॉक्रोच व्हायची जी शक्यता असते ती होत नाही. आणि हे जे पाणी आहे आपण रात्री देखील आपल्या किचनच्या सिंकमध्ये टाकलं तर घरामध्ये कॉक्रोच जे होतात ते तुम्हाला कधीच दिसणार नाहीत, कारण सिंकचा जो पोर्शन आहे, जो सिंकचा पाईप आहे तो मेन टार्गेट असतो कॉक्रोच होण्याचा, तर ते होणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी काही टिप्स फॉलो करते ज्याच्यामुळे माझं किचनमधलं जे काम आहे ते खूप कमी होतं आणि मला जो काही वेळ मिळतो दुपारचा तो मी माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या एडिटिंगसाठी वगैरे वापरते. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. बाय.